सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येनमा पाही दुःख संसार सागरात. अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्या ते अवियोग तथास्माकं भूयात जन्मजन्मांती. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी व्लॉगमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे वटपौर्णिमेला. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. वडाच्या झाडामध्ये त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वटपौर्णिमा स्त्रियांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे वटपौर्णिमेचं व्रत केलं जातं. वडाचे झाड हे पवित्र मानले जाते. तसेच वडाच्या झाडाच्या माध्यमातून निसर्गाचे संवर्धन करण्याचा संदेश देखील दिला जातो. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. भारतखंडातील स्त्रिया वडाची पूजा करतात. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळविण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड म्हणजेच वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावी पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ म्हणजेच त्रिमूर्ती देवतांचे वास्तव्य आहे. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांध बांधत असतो. तसेच त्या मुळीपासून केसांसाठी तेल तयार केले जाते. त्यामुळे केसांची मजबूती वाढते आणि केस काळेही होतात, म्हणजे पांढरे होत नाहीत केस. बरेचसे असे वडाचे औषधी उपचार आहेत, उपयोग आहेत. तर पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. दोन हिरव्या बांगड्या, शेंदूर, गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीदेवीचा फोटो असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही सुपारीही वापरू शकता. हे सगळं साहित्य नसेल तुमच्याकडे, साधारण साहित्य थोडंसं असेल त्याच्यामध्येही तुम्ही पूजा करू शकता. असं नाही की तुमच्याकडे हेच पूर्ण साहित्य पाहिजे किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते वापरून तुम्ही मनोभावी पूजा केली तरी पूजा फळाला येते. जो दोरा वडाच्या झाडाला गुंडाळणार आहोत, जो आपण सात फेरे करणार आहोत, त्याचे सूत कापसाचे काढलेले असावे. तर आता आपण सावित्री सत्यवान यांची थोडक्यात कथा बघूया काय आहे ती. सावित्री आणि सत्यवानाचं लग्न होतं आणि एक वर्षामध्ये त्याचा मृत्यू होणार असे नारद मुनी तिला सांगतात. नारद मुनींनी सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस ती उपवास सुरू करते. नंतर ते दोघे लाकूड तोडण्यासाठी आणि फळे जमा करण्यासाठी जंगलात जातात. वाळलेली लाकडं तोडण्यासाठी सत्यवान झाडावर चढतात. नंतर चक्कर यायला लागली व तो घा घाबरतात. डोळ्यापुढे अंधार दाटून येतो. मग सावित्री त्यांना थोडा आराम करण्यासाठी सांगते आणि सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून आराम करतात. तितक्यात समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसतो. क्षणात त्याने आपले मृतपाश सत्यवानाचे प्राण हरपण्याकरता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा ते पुरुष म्हणाले, मी प्राण हरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्यांच्या पाठोपाठ जाऊ लागली. हे पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पवित्र आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पतिसेवेवर मी प्रसन्न झालो. तेव्हा ती पाहिजे तो वर म माग. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत मागितले. असा वर मागितल्यावर चमत्कार झाला व सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. यावरून सावित्रीचे पतिनिष्ठा व पतिप्रेम या गुणांची या गुणांनी प्रत्यक्ष यमराजाला हरवले अशी ही कथा आहे. महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमराजाशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती करून दिली. या दिवशी सवाष्णी स्त्रियांनी सावित्रीची प्रार्थना करावी व वडाच्या झाडास सूत गुंडाळून षोडशोपचार पूजा करावी. तर वटपौर्णिमेचं हे महत्त्व आहे. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.